मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.
2024ची विधानसभा निवडणूक आणि ह्या निवडणूकमध्ये या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ह्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये या वर्षाची 2024ची विधानसभा निवडणूक लढवली जात आहे. आणि त्याच माध्यमातून मी अजितदादा पवार गटाचं राष्ट्रवादी पक्षाचा निरीक्षक म्हणून माझी नेमणूक झाल्यामुळं पक्ष कार्यालयाने मला अगोदर कोपरगाव लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला वाटपात मिळाला असल्याने त्या ठिकाणी विद्यमान आमदार माननीय आशुतोषजी काळे साहेब यांच्या या मतदारसंघामध्ये मी 8 दिवस काम केलं आणि त्या ठिकाणी आपल्या जे माजी आमदार आशालता कोल्हेताई आणि माननीय विवेकजी कोल्हे साहेब या सर्वांनी त्या ठिकाणी एकमुखाने आमदार आशुतोष दादा काळे यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा निश्चय केल्याने त्या ठिकाणी एकतर्फी निवडणूक झालेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमदार आशुतोष दादा काळे साहेबांनी त्या मतदारसंघात केलेलं आहे. 3000 ते 3500 कोटीचा निधी आणल्यामुळं गेल्या 40 वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी त्यांना मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि हा निधी मिळवताना त्यांनी तेवढ्या प्रकारचे कागदपत्र तयार केले, तेवढ्या लोकांशी संपर्क केला आणि ज्या ज्या भागातून कामाची मागणी आली त्या कामाची पूर्तता करून या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून तो निधी मिळवण्यात यशस्वी झाले आणि त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी ती निवडणूक अतिशय सोपी झाली असल्याने या महाराष्ट्राचे जे ज्यावेळेला ही निवडणूक होईल त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की पहिले जे आमदार लीडना निवडून येणार आहेत त्या पहिल्या 10 मध्ये निश्चितपणाने आमदार आशुतोष काळे साहेब यांचा नंबर त्या 10 मध्ये पहिल्या 10 मध्ये असणार आहे अशी मला या ठिकाणी शाश्वती वाटते. आणि त्यानंतर मी 4 दिवस शिर्डी मतदारसंघामध्ये सुद्धा पक्षाच्या आदेशाने काम केलं. त्या ठिकाणी सुद्धा या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याही मतदारसंघामध्ये मी फिरलो असताना आणि काम केलं असताना त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं प्रचंड काम त्या मतदारसंघात असल्यामुळं त्या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपकडून कमळाच्या चिन्हावर उभा असल्याने त्या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे देखील त्या ठिकाणी 1 लाख मताने निवडून येतील अशी मला त्या ठिकाणी शाश्वती वाटते. आणि काल अचानक मला मुंबईच्या कार्यालयातून आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि सचिव गर्जे साहेब यांच्याकडून निरोप आला की नामदार अजितदादा साहेबांच्याकडून आपल्याला सूचना करण्यात येते की आपण पुढचे 8 दिवस अकोले विधानसभा मतदारसंघात समन्वयक म्हणून त्या ठिकाणी काम करावं आणि लहामटे साहेबांना ज्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर कराव्यात. त्या ठिकाणचे जे आजी माजी पदाधिकारी असतील, कारण की ही निवडणूक ही महायुतीची असल्याने यामध्ये भाजप पक्ष आहे, याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना पक्ष आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी गट आहे. त्यामुळं ह्या तिन्ही पक्षांचं एकमत होऊन समन्वय होऊन त्या ठिकाणी ही निवडणूक लढली गेली तर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही लीड आहे तर ते आमदार किरणजी लहामटे साहेबांना मिळेल. कारण की या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जवळजवळ 2,500 ते 3 हजार कोटीचा निधी हा आमदार लहामटे साहेबांनी या अकोले मतदारसंघात आणल्याने ग्रामीण भागातील अनेक कामं जे काही उर्वरित राहिलेले होते ते पूर्ण त्यांनी केलेलं आहे. आणि आमदार किरणजी लहामटे साहेब जे आहेत हे अतिशय कर्तव्य संपन्न असं व्यक्तिमत्व आहे. तळागाळातून गेल्याने त्यांनी संघर्ष पाहिलेला आहे. गोरगरीब जनतेची कामं कशी करावीत आणि त्या अडचणी कशा असतात याची जाणीव त्यांना असल्यामुळं अहोरात्र त्यांनी ह्या अकोलेच्या जनतेसाठी भरपूर कष्ट घेतलेले आहेत. आणि याची जाणीव खेडेपाड्यातील मतदारांना आहे, कार्यकर्त्यांना आहे. आणि त्यांनी पाहिलं की हे आमदार प्रत्यक्ष कुठल्याही सुखामध्ये दुःखामध्ये या ठिकाणी येतात, भेटतात, बोलतात. अगदी एखाद्या हॉटेलमध्ये जरी त्यांना कोणी हाक मारली तरी चहा प्यायला थांबतात. असं एक साधं आणि सरळ नेतृत्व आहे. त्यामुळे जरी आता विरोधक त्या ठिकाणी म्हणत असतील की त्यांचा स्वभाव असा आहे तसा आहे, तो त्यांचा प्रचाराचा भाग आहे, परंतु सामान्य जनतेला मात्र माहीत आहे की हे आमदार अतिशय आपुलकीने आपल्याला जवळ घेतात, आपली कामं करतात. त्यामुळं कार्यकर्त्यांनी जर इकडं तिकडं त्यांच्या विरोधामध्ये अशी म्हणजे फेक न्यूज ज्या आहेत तयार केल्या गेल्या असल्या तरी त्या कितपत योग्य ठरतील हे मला कळत नाही. परंतु आता मला एवढंच कळतंय की आमदार लहामटे साहेब यांचा जो कामाचा जो प्रचंड ओघ आहे त्या ओघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती अकोलेची जी जनता आहे त्यांना माहिती आहे की 40 वर्षामध्ये जे काही आमदार होते ते कधीतरी वर्षातून 2 वर्षातून एखाद्या कार्यक्रमाला येणार, ते तर रांगेत उभं राहायचं, मग त्यांना भेटायचं, मग ते काम होतं का नाही ते विचारायला पुन्हा आमदार 6 महिने भेटत नव्हते. ही जी परिस्थिती होती ही आता बदललेली आहे. खास करून संगमनेरचा जो पठार भाग आहे, ह्या पठार भागाची परिस्थिती जर 40 वर्षात पाहिली तर ह्या पठारातील मतदारांचा संबंध हा संगमनेरच्या कार्यालयांशी जास्त येतो. संगमनेरचे पठारचे लोक हे त्यांचं काम घेऊन अकोल्याला जायला त्यांना 25 ते 30 किलोमीटर जावं लागतं आणि मग तिकडे लोक न जाता आपल्या आपल्या पद्धतीने कामं करीत असतात. परंतु ह्या 5 वर्षामध्ये किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून एक असा चांगला आमदार त्यांना भेटला की जे आमदार त्यांना आठवड्यातून एकदा तरी त्या घारगावमध्ये, बोट्यामध्ये आणि त्या भागामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने दुःखात सुखात ते भेटत असायचे आणि मग लोकांनी त्यांच्या आपल्या अडचणी अर्ज दिल्यानंतर त्याचा फॉलोअप घेऊन त्यांनी ते कामं पूर्ण केलेली असल्यामुळं ह्या भागातील जनता खुश असल्यामुळे संगमनेर भागातल्या पठाराचं मतदान हे मोठ्या प्रमाणावरती किरणजी लहामटे साहेबांना मिळणार असल्याचंही मत मला वाटतंय. त्यामुळं भविष्य काळामध्ये आणि काही जरी काही अडचणी असतील तर ह्या 8 दिवसामध्ये मी एक समन्वयक म्हणून, पक्षाची जबाबदारी म्हणून आमदार साहेबांच्याकडनं जरी काही राहिलं गेलं असेल तर आम्ही ते आता नोट करून घेणार आहे. पक्षाला कळू, आमदार साहेबांना कळू आणि भविष्यामध्ये ह्या महायुतीचा एक आमदार अकोल्याच्या मतदारसंघामधील प्रचंड लीडनं कसा निवडून येईल याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळं ह्या भागातील जे मतदार आहेत त्यांना आम्ही भेटून हे जाणून घेण्यासाठी त्या ठिकाणी आता मी अकोला मतदारसंघात आज चाललो आहे.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.